Mumbai मध्ये रात्रभर पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे लोकल सेवा पूर्णपणे आज सकाळपासूनच कोलमडलेली दिसतीये. सकाळी ऑफिसेसला जाणाऱ्या चाकरमान्यांना त्यामुळे ट्रॅकवरून चालण्याची देखील वेळ आली. ऑफिस गाठण्यासाठी मुंबईकरांनी ट्रॅकवरून चालत अशा प्रकारे कसरत सुरू केलेली आहे. आमचे प्रतिनिधी विशाल वैद्य सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी त्यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेऊया. विशाल, खरं तर मुंबईकरांना पाऊस काही नवा नाहीये, मात्र आज अशा प्रकारे आठवड्याच्या पहिल्याच दिवशी तारांबळ चाकरमान्यांची झालेली दिसते, ट्रॅकवरून जाताना दिसतात चाकरमानी, काय नेमकी दृश्य सांगतायत?
अनुपमा, बरोबर आहे, अक्षरशः तारांबळच म्हणावी लागेल, कारण का लोकल सेवा तर ठप्प आहेच आहे, मात्र जी रस्ता वाहतूक आहे ती सुद्धा ठप्प आहे. त्याच्यामुळे प्रचंड अशी तारांबळ उडालेली आपण इथे बघू शकतो. सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून जे आहे मध्य रेल्वे विस्कळीत आहे, त्याचबरोबर हार्बर रेल्वे सुद्धा विस्कळीत आहे. आज सोमवार आहे, पहिला दिवस आहे आठवड्याचा. चाकरमानी आपल्या कामावर निघण्या जाण्यासाठी निघालेले आहेत, मात्र जागोजागी पाणी साचल्यामुळे लोकल सेवा जी आहे ती ठप्प आहे. स्लो जी लोकल सेवा आहे ती काही प्रमाणात हळूहळू पूर्वपदावरती येण्याचा प्रयत्न करते, मात्र अद्याप सुद्धा पाऊण तास ते एक तास जी आहे लोकल सेवा ठप्प आहे. मात्र अशा वेळेला चाकरमानी जे आहेत, कामगार वर्ग जो आहे तो आपल्या कार्यालयात जाण्यासाठी अशा प्रकारे ट्रॅकवरनं उतरून चालताना दिसतोय.
ठीक ठीक विशाल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.